नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Sheetal आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. एखादे संकट आले की समजायचे की त्या संकटाबरोबर संधी देखील आली, कारण संकट कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करू शकत नाही. आज आहे 28 नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घटना. 28 नोव्हेंबर 1821 रोजी पनामाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले होते. आजच्याच दिवशी 1938 साली प्रभातचा माझा मुलगा हा चित्रपट रिलीज झाला होता. 28 नोव्हेंबर रोजी 1960 साली मॅरिटानियाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले होते. 28 नोव्हेंबर 1964 साली नासाचे मरिनर 4चे अंतराळयान मंगळाच्या मोहिमेवर निघाले. आजच्याच दिवशी 1967 साली जोसेलिन बेल बर्नेल आणि अँटनी हेविश यांनी पल्सार ताऱ्यांचे अस्तित्व सर्वप्रथम सिद्ध केले. 28 नोव्हेंबर 1975 रोजी पूर्व तिमोरला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले होते. 28 नोव्हेंबर 2000 साली तेलुगू भाषेतील महाकवी गुर्रम जाऊंश यांच्या नावाने दिला जाणारा साहित्य पुरस्कार कवी नारायण सुर्वे यांना जाहीर करण्यात आला होता. 28 नोव्हेंबर रोजी जन्माला आलेले दिग्गज व महत्त्वाची व्यक्ती. 28 नोव्हेंबर 1853 रोजी डॉक्टरेट मिळवणाऱ्या पहिल्या अमेरिकन महिला हेलन व्हाईट यांचा जन्म झाला होता. यांचा मृत्यू 28 ऑक्टोबर 1944 साली झाला. 28 नोव्हेंबर 1857 साली स्पेनचा राजा अल्फान्सो ह्याचा जन्म झाला होता. यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 1885 साली झाला. 28 नोव्हेंबर 1872 रोजी गायक नट रामकृष्ण बुवा वझे यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 5 मे 1943 साली झाला. आजच्याच दिवशी 1964 साली भारतीय अमेरिकन वकील आणि राजकारणी मायकल बेनेट यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1943 साली इटालियन मोटरसायकल डिझायनर बिमोटाचे संस्थापक मॅसिमो तंबुरिनी यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 6 एप्रिल 2014 साली झाला. 28 नोव्हेंबर 1938 साली भारतीय विद्वान लेखक M. M. Kalburgi यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 30 ऑगस्ट 2015 साली झाला. 28 नोव्हेंबर 1820 रोजी जर्मन तत्त्वज्ञानी, समीक्षक आणि the communist मॅनिफेस्टोचे सहलेखक फ्रेडरिक एंजल्स यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 5 ऑगस्ट 1895 साली झाला. 28 नोव्हेंबर 1804 साली तस्मानिया देशाचे तिसरे प्रीमियर विल्यम्स वेस्टन यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 21 फेब्रुवारी 1888 साली झाला.
28 नोव्हेंबर 1890 साली श्रेष्ठ समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले उर्फ महात्मा फुले यांचे निधन झाले. यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. 1893 साली ब्रिटिश अधिकारी सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांचे निधन झाले. यांचा जन्म 23 जानेवारी 1814 रोजी झाला. 28 नोव्हेंबर 1939 साली बास्केटबॉलचे निर्माते जेम्स नेस्मिथ यांचे निधन झाले. यांचा जन्म 6 नोव्हेंबर 1861 साली झाला. 28 नोव्हेंबर 1954 साली नोबेल पारितोषिक विजेते इटालियन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ एनरिको फर्मी यांचे निधन झाले. यांचा जन्म 29 सप्टेंबर 1901 रोजी झाला. 28 नोव्हेंबर 1962 रोजी गायक, संगीत संयोजक व अभिनेते कृष्णचंद्र तथा के. सी. डे यांचे निधन झाले. 28 नोव्हेंबर 1963 साली इतिहासकार व लेखक त्र्यंबक शंकर शेजवलकर यांचे निधन झाले. यांचा जन्म 25 मे 1895 रोजी झाला. 28 नोव्हेंबर 1967 साली सशस्त्र क्रांतिकारक पांडुरंग महादेव तथा सेनापती बापट यांचे निधन झाले. यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1890 साली झाला. 2001 साली नाटक निर्माते अनंत काणे यांचे निधन झाले. 28 नोव्हेंबर 2012 रोजी अमेरिकन लेखक झिंग झॅगलर यांचे निधन झाले. यांचा जन्म 6 नोव्हेंबर 1926 रोजी झाला. तर हे होते आजचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांकरिता stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.